काशी साहेब, आपल्याला मतदारांनी निवडून दिलेला आहे. मलकापूर साठी एक नगरसेवक म्हणून आपण गेलेला आहात. आपल्याला खूप दिवसाचा इंतजार करावा लागला, पण तुम्ही कधी संघर्ष सोडला नाही आणि मतदारांनी साथ दिलेला आहे. कसा आपला कारभार राहणार आहे इथून पुढच्या काळात?
मी आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांचं नेतृत्व मानणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, म्हणजे मूळच्या शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं सन 1990 पासून अविरत सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण या तत्वानुसार गेली 35 वर्ष मी मलकापूर नगर परिषद, ग्रामपंचायत आणि शास्त्रीनगर जो माझा प्रभाग आहे या प्रभागाच्या विकासासाठी कार्यरत राहिलेलो आहे. आणि गेल्या 95 सालापासून मी ही निवडणूक लढवत आहे. गेली 35 वर्षाच्या माझ्या राजकीय संघर्षानंतर माझ्या प्रभागातील सुजाण, सुज्ञ आणि तज्ज्ञ नागरिकांनी मला या निवडणुकीत भरघोस मतानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नगरपालिकेत सदस्य म्हणून निर्वाचित करण्याची संधी दिली. मी त्यांचा शतशः आभारी आहे. यापुढं माझ्या प्रभागाचा असो किंवा मलकापूर शहराच्या सर्वांगीण विकासाकरता मी कार्यरत राहणार आहे. 24/7 ही पाणी पुरवठा योजना आशिया खंडातील एकमेव योजना आहे. जी योजना बळकट करण्याची आज गरज आहे, ती योजना सक्षम करण्यासाठी मी प्राधान्य देणार आहे. तसेच माझ्या प्रभागातील जे रस्ते आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, ड्रेनेज व्यवस्था आहे आणि माझ्या प्रभागात एक चांगलं उद्यान निर्माण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मलकापूरसाठी चचेगाव हद्दीपासून ते पंकज हॉटेल पर्यंत जो बायपास करावा लागणार आहे, बायपास म्हणजे रिंग रोड, तोही करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. थोडक्यात मलकापूरच्या सर्वांगीण विकासाकरता मला नागरिकांनी बहुमताने निवडून दिलेलं आहे. त्यांनी दिलेले उत्तरदायित्व मी निश्चित स्वीकारून त्यांच्या सर्व प्रश्नाचे सोडवणूक करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
धन्यवाद सर.